तुम्ही दोघं एका टीम मध्ये आहात ना, मग तुम्ही दोघं शेअर करायचं.
मग दोन आमचे, एक तुझा.
हा, व्हेरी गुड.
मला तर वाटलं हे पार्टी करायला आलेत, पण काय करायला आले तुम्ही? पप्पा आले का? आले. संतूर माम होती आतापर्यंत, आता संतूर पापा येऊन गेले. अशोक आजा
हाय, हॅलो, नमस्कार. शंभू हाय कर. हाय. आणि सगळ्यांचं स्वागत आहे journey with vedankur मध्ये. शंभूची आंघोळ आणि माझी पण आंघोळ झाली. आईची काय आंघोळ झाली आहे का शंभू? आईने आंघोळ केली आहे का? नाही केली अजून. आईला म्हणा आंघोळ करून घे पटकन, किती वेळ आजी बसते म्हणा. आणि आम्ही काल गावाला जाऊन आलो, शेगावला, मेहकरला. आम्ही फार मज्जा केली तिथे. शंभूने घरी मजा केली, आत्याला आणि आईला त्रास दिला, त्यामुळे आत्या थोडीशी वैतागली होती. हो, की तिला शांततेत बसून मोबाईल पाहता येत नव्हता. <laughs> कशा आत्या बघा गोंडी. चला तर मग पुढचा व्हिडिओ काजल कंटिन्यू करणार आहे, पाहायला विसरू नका.
पप्पाला दे. बाय. उघड ना. एक चको मारून म्हणे.
ये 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 ग ये ये ग ये.
लागलं तिच्या टकलीला, डुबरीला. पप्पा आलेले आहे. बबी, पप्पा आले का? आले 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 लगेच.
एकदम एकदम खुश होऊन गेला तो.
गाणे बंद करा
हा, कॉपीराईट आहे रे, गाणं बंद करा.
बाबू. पी पी वाजव मला एकदा. तू कसे वाजवायचं?
पीप वाजव, पीप पीप वाजव,
गाणे बंद केले केले
लगेच गाणे बंद करतोय तो.
पीप वाजव, पीप.
पप्पांनी. तोंडाने पीप नको, त्याच्याने पीप वाजव.
इकडे बघ, इकडे बघ
हॉर्न वाजव, हॉर्न वाजव. हा,
शंभू, इकडे बघ.
आई काय म्हणते, आई काय म्हणते?
गोंडुली हसून
कालपासून त्याला आठवण येत होती. <laughs> नाटकी नाटकी पा नाटकी खुश होऊन गेलाय बरं. दोन आठ पाहत होता तो, आठवण येत होती त्याला, किरकिर करत होता.
आपा तो ना आला आप्पा. चला गाडी लावू द्या.
गाडी लावू दे, चल.
चला बाहेर या, बाहेर या.
चला सगळे आले. बच्चा काढली आले पी बाहेर. मग बघ.
की कुठे जावं कुठे नाही.
आजा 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 आजा.
नाही, आजाला पण नाही जायचं त्याला.
आजी जवळ जाऊन आला तो, आजी जवळ नाही जात. काय पाहायचंय?
काय काय आणलंय दिखाव ना जरा. हे याचा कपडा आहे का? ओके. शंभू, आजूबाजूला नाही जायचं, ते वाट पाहताय तुझ्या तो.
मग घेणार नाही तुला. हो, घेणार नाही
आऊ आणलाय, आऊ आ घेतलं ग बाई.
बदमाश होतो बदमाश.
खुश झालाय तो, खुश झालाय.
माझी शोनी
कसा नाचला तू आता?
कचोरी नाही आणली ना?
असं कसं नाचणार आहे?
कचोरी राहिली असती का बेटा?
आ
कचोरी राहिली नसती.
हो ना. अरे काय स्विमिंग चाललंय का?
शंभू शंभू आपण डान्स करतोय ना शंभू, आपण डान्स करतोय आत्या ना शंभू
स्विमिंग चाललंय शंभूचं. हं, कर डान्स कर.
रिव्हर्स स्विमिंग.
इकडे घे शंभू, इकडे हात धर, आत्याचा हात धर नीट. वेगळाच डान्स चाललाय.
हा आत्या डान्स करते, मी नाही. हो नाच.
शोनी हे बघ असा आहे बघ शोनी असा हात धर, हात धर.
पा- शंभू, ए शंभू, शंभू पाहून का कुठे बसलाय?
एक
काही नाही, व्यवस्थित आहे.
हो आलो,
हा बॉल आला. खेळा खेळा खेळा.
हातपाय धुतले, देवाला नमस्कार.
बसायचं नसतं.
होत नाही दाबाचा.
ओट ओट नको दाबू.
गुणधर्म आहे देवाला चार साडेचार तर होणारच.
शंभू
हा काम सगळं स्लो म्हणजे काय होऊन जातं.
टुन्नू बेटा, काही वेगळं म्हणायचं असतं त्याला. चुन्नू बेटा, चुन्नू बेटा, मुन्नू बेटा,
चुन्नू बेटा, चुन्नू बेटा काय पुढे?
चिन्नू.
मुन्नू बेटा, फिर न झगड़ना, आपस में मिलकर रहना है ना.
म्हणून ते चुन्नू बेटा आहे.
हाँ चुन्नू बेटा.
अरे आता
हाँ.
शंभू, शंभू इकडे बघ.
आजी ठीक आहे मग.
तो खुश होऊन गेला एकदम, एकदम खुश होऊन गेला.
शेंगदाणा,
चेहरा पाण्यासारखा झाला चुन्नू आजोबा. ओ आजोबा.
हो हो शेंगदाणा
शेंगदाणा.
शेंगदाणा.
अहो,
चुन्नू बेटा, चुन्नू बेटा.
तो खुश झालाय
छान, काय मजा आली त्या, म्हणजे छान वाटतंय, आनंद झालाय.
त्याला आनंद झाला, तो बोलताना कळत नाही ना. चुन्नू बेटा.
चुन्नू बेटा हो का?
खुश होऊन गेला तो एकदम.
त्याला असं वाटतं काय
आधा तुम लो चुन्नू बेटा.
काय ग शोनी? अं, माझी शोनी ग ती. शोनी खुश होऊन गेली एकदम.
सगळं बोलता यायला लागलं आता. गेला होता आजोबाकडे गेला होता का? कोणत्या आजोबाकडे गेला होता?
आणि काय खाल्लं तिथे?
कोणत्या आजोबाकडे?
अशोक आजा,
ओ my God, Ashok
Ashok आजा म्हणाला तो. Ashok म्हणाला, अशोक काकांचा बाबा आजा.
बाबाजा आणि अशोक.
याला याला कोणी अशोक आजोबा शिकवलं?
शंभू अशोक म्हण, अशोक
नको असं.
नको.
नाही म्हणत होते, अशोक आजा म्हण.
हो हो, ऐकलं असेल त्याने अशोक अशोक नाव कुठेतरी ऐकलं असेल त्याने.
ऐकलं असेल तर आता अशोक करतो बघ.
अरे दुसरी पट्टी कधी आज.
पपई आज आहे ना का अशोक आज आहे?
अशोक आजा.
अशोक आजा, अशोक आजाना व्हिडिओ दाखवायला गेला.
हा पपई आजी,
पपई आजी आणि अशोक आजा
पपई आजी ती पण अशोक आजा.
आजी पपईच आहे, आजीचं नाव नाही बदललं.
आणि आजाचं बदलून टाकलं का? आजाचं काय नाव आहे? कोणते आजा?
अशोक.
अशोक.
सोख.
अशोक.
खुश होऊन गेलाय का ते बरोबर.
चक चक.
मी अचानक बोलला ना तो.
शंभू भार्गव दादा, लीना काकू, लीना काकू, मंदार काका.
हॅलो, काही नाही, आलो आम्ही आता एक पंधरा मिनिटापूर्वी घरी आलो.
आ बरोबर.
येत आहे येत आहे हळूहळू येत आहे.
आणि आणि मा- माझं नाव काय?
आता बाबांना दोनदा फोन लावला होता.
अंतूर अंतूर.
अंतूर.
मग रिंग नाही वाजत का चार्जिंग मारतात
मन्नू म्हणे ताई काही दिवसाने तो संतूर करून टाकेल. संतूर माम होती आतापर्यंत, आता संतूर पापा येऊन गेले.
त्यामुळे.
संतूर बाबा.
शंभूला आणि का करते करते तू? कशाची भाजी करते? मी जाऊ आण. तू कशाची भाजी करते सांग? गिक्याची की भेंडीची? खूप वाढलं का? मला वाटलं काहीतरी भाजी दे ना. तर सो आज आहे बुधवार, भाजी आलेल्या आहे. चिवळ आली का? चिवळच्या शेंगांची भाजी. हे मटकी आहे शंभू, मटकीची उसळ आहे ही. या शेंगा, शेंगा आहे शेंगा. काय
हे बटून टावेल बिवेल काही काढला ना की आता पोपडे पडतात.
शेंगा, काकडी, टमाटे, पोकळा, कारले, बऱ्याच भाज्या आल्या हे ना. पोकळा पण आला. तू काय करणार आहे आज? टमाटा. शंभू गजानन महाराजांना नमस्कार करून दे. कुठे गजानन महाराज? भाऊ आणलेला होता आमच्यासाठी काल गावावरून येताना स्वीट क्रंच मधून. ये हे डिडिंग डिडिंग.
आई इथे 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 कर, इथे कर.
हे बघा, चल ग.
मला चलो, काल आई पप्पांनी आमच्यासाठी आणली होती पेस्ट्री, पण ती आम्ही रात्री काही ओपन केली नाही, कारण थोडं मागे कर ग. हम्म, रात्री काही ओपन केली नाही.
cheese केक आहे तो, पेस्ट्री नाही आहे.
ओके ओके,
दादा म्हणे चीज केक आणलाय.
चलो ओपन कर.
काय
आपल्या दोघींसाठी आणल्या बरं का, त्याला द्यायचं नाही. <laughs>
असं होईल का? तीन आणलेच आहे त्याने.
त्याच्यातला ना अं, तुम्ही दोघं एका टीम मध्ये आहात ना, मग तुम्ही दोघं शेअर करायचं.
मग दोन आमचे, एक तुझा.
हा व्हेरी गुड. हा का <laughs> तुम्हाला पहिले उमजलं नाही, आता उमजलं.
हो म्हटलं तू.
नाही नाही, चला ओपन कर बराबर.
असं नसतं काही. टाणटडा.
ओके, जरा प्रत्येक सेट दोन दोन आणलेले आहेत काजल, त्याच्यामुळे काही भांडायची गरज नाही.
असं होणार नाही, प्रत्येक सेट दोन येणारच नाही.
तीन आणले असतील ना तर मोजून आपल्या तिघांसाठी.
मग मी तर बरोबर सांगते तुला,
पाय ग तो किती हुशार आहे, म्हणजे भांडायची गरज नाही. त्याला पण सेपरेट मिळेल, तुलाही सेपरेट मिळेल.
सगळ्यांना सेपरेट मिळेल
हा चलो ठीक आहे, आम्हा तीन जणांना तीन आहे cheese cake.
cheese cake.
Very good.
So guys, आज बुधवार आहे, भरपूर भाज्या आलाय आणि ज्या दिवशी भरपूर भाज्या असतात ना त्या दिवशी प्रश्न पडतो की आज काय करायचं. आज काय बघा, मटकी आहे, गिलके, कारले, पालक वगैरे भरपूर आणलं होतं. त्यामुळे आज असं ठरलं की आता होणार आहे मटकीची उसळ. कांदा टमाटा सगळं चिरून झालेलं आहे. शंभूराजे गेले आपले आजी आजोबा आणि पप्पांसोबत आमच्या मोठ्या घरी.
आणि आज मस्त चीज केक आणलाय. जी कोशिंबीर करू किंवा खायला अशीच राहू देऊ, शक्यतो करूनच घेईल कोशिंबीर. कांदे चिरले, टमाटे, आता याच्यात ना कढीपत्ता असा बारीक चिरून टाकला म्हणजे तो खाता येतो, नाही तर तो असा प्रत्येकाला असा साईडला बाजू काढ बाजूला काढून ठेवला जातो. त्यामुळे मी त्याला चिरूनच घेतला आज, की खाल्लाच गेला पाहिजे, सगळ्यांनी खाल्लाच पाहिजे असं. म्या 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 म्या. आता सायकलवरचं सगळं फेकून दिल तो. कुठे चालली स्टॉल बांधून? भाऊ शंभू भाऊ चालला तो. सो उन्हाळा लागलाय त्यामुळे आमच्याकडे कोशिंबीर ही होत असते. आज आहे काकडीची कोशिंबीर दही टाकून. आज खमंग काकडी नाही करायची, आज करायची काकडीची कोशिंबीर. काकडी किसून छान त्याला पिळून घेतली, जास्त नाही पिळायची, थोडंसं पिळायची. हा त्याचा ज्यूस वेगळा काढून ठेवला आहे, पिता येतो छान काकडीचा ज्यूस. आणि काकडी खाऊन बघायची चिरण्याआधी, कडू तर नाही आहे. आता यात आपल्याला टाकायचं आहे दही, मस्त दही आहे घट्ट घट्ट. आणि असं हे छान दही यात टाकायचं. त्यानंतर आपल्याला यात टाकायचं आहे साखर आणि यात टाकायचं मीठ. आता हे सगळं बारीक एकत्र करून घ्यायचं की कोशिंबीर तयार. सो गाईज चला या जेवायला. आज आहे केले मटकीची उसळ, काकडीची कोशिंबीर, चिवडा, पोळी, या जेवायला. सो गाईज चला आता आम्ही जरा जाऊन येतो बगीचात. शंभूला घेऊन जाते, दिवसभर घरात असतो. आणि शंभूला आणि तयार झाली. कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं नीट सांग. शंभूचे पप्पाने आता गेलेले आहे बाहेर, आम्ही काही गेलो नाही. आणि दिवसभर इतकं ऊन आहे, खूप ऊन आहे, चाळीस बेचाळीस आहे. त्यामुळे शंभू सकाळी उठल्यापासून संध्याकाळी सहा साडेसहापर्यंत घरात आ थांब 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 कोंडलेलाच राहतो. त्यामुळे संध्याकाळी घराजवळ बगीचा आहे, नेहमीच नेते मी त्या बगीचात, तिथे न्यायचं किंवा मंदिरात वगैरे कुठे न्यायचं की थोडंफार त्याला खेळता आलं पाहिजे. हां, हम्मा पण बघायला जातो आम्ही बरं. चला खेळा. आज आम्हाला उशीर झाला म्हणून, नाही तर आज हे बघा लहान मुलं आले होते घरून, आपले मस्त टिफिन विफिन घेऊन आलेत, पार्टी चालली आहे यांची. आम्हाला उशीर झाला म्हणून आमचा एक नवीन मित्र झालाय आज शंभूचा, त्याचा क्लास आहे म्हणून तो चालला. ए राणू दगड खेळा. इथे येऊन आम्ही दगड खेळतो, जमा करतो, घरी नेतो, पण ठीक आहे, घरी जाऊन हातपाय धुवून घ्यायचे. शंभूला झोक्यावर बसवलं, म्हटलं जरा झोका खेळून घे तू. त्याने म्हटलं नाही, घसरगुंडीच खेळायची आहे. इकडे बघा, इकडे हेच खेळायचं, ही घसरगुंडी बसायचं, दगड फेकायचे. कितवीचे तुम्ही?
सातवीचे.
सहावी आहे का तू? तू आठवी का?
I I blue shirt.
चौथी, तिसरी.
हो का? अरे वा. हे शंभू, आम्ही बगीच्यात आलोय, सगळे दादा आलेले आहेत. मला तर वाटलं हे पार्टी करायला आलेत, पण काय करायला आले तुम्ही? आ?
खेळायला.
तू खेळायला आलाय आणि तुम्ही काय करताय?
Card trading.
म्हणजे काय असतं कार्ड ट्रेडिंग तुमचं?
एकाच्या बदले एक कार्ड द्यावा लागतो.
आणि पोकेमॅन वगैरेचे कार्ड का? आता माझ्या चॅनलचं नाव आहे journey with vedankur. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण सांगा, ठीक आहे?
हो.
सो गाईज, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.